इचलकरंजी महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 13 मध्ये महायुतीचे उमेदवार रुपाली अनंत सातपुते, शशिकला म्हाळसाकांत कवडे, चंद्रकांत विष्णू शेळके आणि रणजित दिलीप लायकर यांनी प्रचार फेरीला मोठा वेग दिला असून प्रभागातील मतदारांशी थेट संवाद साधत विकासाच्या हमीवर जनतेचे समर्थन मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रभागातील गल्लीबोळात कार्यकर्त्यांची गर्दी, पक्षाचे झेंडे, घोषणा यामुळे परिसरात निवडणुकीचे रंग चांगलेच चढले आहेत.
उमेदवारांच्या प्रचार फेऱ्यांमध्ये शहराचा वाहतूक कोंडीचा वेदनादायी प्रश्न, हवामहल मुख्य रस्त्यावरील सततचे अतिक्रमण, प्रभागातील अरुंद रस्ते व पथदिवे, अंतर्गत रस्त्यांची दुरवस्था, गटार व्यवस्थेतील त्रुटी, कचरा संकलन व्यवस्था, दररोजची स्वच्छता, नागरिकांसाठी आरोग्य सोयी सुविधा अशा नागरी समस्यांना विशेषतः अधोरेखित केले जात आहे. मतदारांच्या तक्रारी जागेवर ऐकून घेत प्रश्न निकाली लावण्याचे आश्वासन उमेदवारांकडून दिले जात आहे. राज्यात आणि केंद्रात महायुतीची सत्ता आहे, त्यामुळे प्रभाग क्रमांक 13च्या विकासाला लागणारा वेग आम्ही वाढवू. प्रभागातील एकही प्रलंबित प्रश्न शिल्लक राहू देणार नाही. शासनाच्या सर्व योजनांचा लाभ आमच्या माध्यमातून घराघरात पोहोचू. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न वेगाने सुरू असून निवडणूक संपताच हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कटिबद्ध भूमिकेत आहेत, असे उमेदवार जनतेसमोर मांडत आहेत. नागरी सुविधांची उभारणी, मूलभूत प्रश्नांचे निराकरण आणि प्रभागाचे नंदनवन करण्याचा महायुतीचा दावा मतदारांमध्ये उत्सुकता निर्माण करणारा ठरत आहे. आम्हाला एकदा महापालिका सभागृहात पाठवा. सभागृहात मांडले जाणारे प्रश्न, त्यावर होणारी प्रभावी मांडणी आणि लोकांना मिळणारी सेवा यामुळे तुमचे मत वाया गेले नाही याचे समाधान तुमच्या चेहऱ्यावर दिसेल, असा विश्वास उमेदवारांकडून व्यक्त केला जात आहे. प्रभागातील राजकीय समीकरणे अधिकच रंगत असून महायुतीचे उमेदवार प्रचाराच्या आघाडीवर असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. आगामी काही दिवसात प्रचार आणि तीव्र होणार असून मतदारांचे अंतिम कल कुणाकडे झुकतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.